तिवसा तालुक्यातील 29 ग्रामपंचायतीच्या निवडणुका 15 जानेवारी 2019 रोजी पार पडून 18 जानेवारी 2019 रोजी मतमोजणी झाल्यानंतर गावागावात सरपंच पदाच्या सर्वांना उत्सुकता लागल्या होत्या. 2 फेब्रुवारी 2021 रोजी उपविभागीय अधिकारी नरेंद्र फुलझिले, निवडणूक अधिकारी तथा तिवसा तहसीलचे तहसीलदार वैभव फरतारे यांनी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार आरक्षण प्रक्रिया जाहीर करून तहसीलदार दत्ता पंधरे यांनी चिठ्ठी प्रक्रिया पूर्ण केली. झालेल्या आरक्षणामध्ये अनुसूचित जाती महिलांकरिता तळेगाव ठाकूर, सातरगाव, बोरखेड, मारडा, मूर्तिजापूर, तरोडा या 5 ग्रामपंचायती असून अनुसूचित जाती व जमाती महिलाकरिता शेंदोळा बुद्रुक तर दिवाणखेडकरिता खुला प्रवर्ग आरक्षित झाला आहे. मागास प्रवर्गाकरिता सारसी खुला, सुरवाडी खुला, मारडा महिला, भिवापूर खुला, बोर्डा खुला, शेंदोळा खुर्द महिला, मालेगाव महिला व कुर्हा महिलाकरिता जाहीर झाला.
ते 22.5, 22.5च्या 5% प्रवर्गाचे 23 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी जागा आहेत
तर सर्वसाधारण आरक्षणाकरिता दापोरी खुर्द महिला, शेंदुर्जना बुद्रुक महिला, जावरा फतेपूर महिला, भारवाडी खुला, ठाणाठुनी महिला, मोझरी खुला, गुरुदेवनगर महिला, शिवणगाव खुला अशा 29 ग्रामपंचायत सरपंच पदाकरिता आरक्षण निश्चित झाले.
24. अनुसूचित जातीसाठी प्रवीण हवालदार यांचा आदेश आणि आपले सरपंच, उपसरपंच.
या आरक्षण सोडत प्रक्रियेत प्रवीण गिरे, amol जावरकर, नीरज लाहोकार, निलेश गाडे, अजय खाकसे आदी सहभागी होते. आता 29 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण निश्चित झाल्यामुळे आपल्या गावाचा सरपंच कोण व्हावा याच्या शोधात गावातील नेते मंडळी लागलेली आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.